नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हा दोन हजार तेवीसचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि कधीपासून हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा न मिळालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होणार आहे. आता हा सर्वप्रथम कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याचं डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सहाशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप झाला नाही. त्यामुळे दोन हजार तेवीसमध्ये जे शेतकरी बाधित झाले होते त्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा बीड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. काही काही जिल्ह्यात आता बीड जिल्ह्यामध्ये काही काही शेतकऱ्यांना पीक विमा जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे, परंतु याच्यामध्ये सा साधर्म्य आहे. काही शेतकऱ्यांना दोन हजार जमा होत आहेत, काही शेतकऱ्यांना वीस हजार जमा होत आहेत, काही शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे हा कमी जास्त प्रमाणामधला पीक विमा बीड जिल्ह्यामध्ये कालपासूनच वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, असा आता बीड जिल्ह्याच्या बरोबरच आता इतरही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणतोय मी, दोन हजार चोवीसचा नाही, दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसचा पीक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती सांगणार आहे. ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण बाकी आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा दोन हजार तेवीसचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप बाकी आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्याच्या बरोबरच आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप होणं बाकी आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वाधिक पीक विमा आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये धा अहमदनगर जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला होता, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणं बाकी, त्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण दाखवत आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप झालं नाही. त्यामुळे पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा अमरावती जिल्ह्यातले नव्वद महसूल मंडळी पात्र केले होते, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अमरावती जिल्ह्यातले सुद्धा शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पिकासाठी पीक विम्यापासून वंचित होते. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी वंचित असलेल्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वंचित होते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा आता वाटप होणार आहे. याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन मध्ये सोयाबीनसाठी सर्वाधिक पीक विमा, त्यानंतर कपाशी या दोन पिकासाठी पीक विम्याचं वाटप बुलढाणा जिल्ह्यामध्ये होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्याबरोबरच यवतमाळ असेल, वाशिम असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे दोन हजार तेवीसचा याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गडचिरोली जिल्हा असेल, अमरावती असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर हिंगोली असेल, याचबरोबर जालना असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार, ज्यामध्ये Cholamandalam M S general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर असेल, गडचिरोली असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये विमा कंपनी कार्यरत आहे या विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार. याचबरोबर S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार तेवीसचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर होता, परंतु त्या शेतकऱ्यांचा क्लेमचं कॅल्क्युलेशन दाखवत होतं, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा झाला नाही. त्यामुळे आता जे जे शेतकऱ्यांच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे परंतु पीक विमा दोन हजार तेवीसचा त्यांच्या खात्यामध्ये आलेला नसेल तर हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण आताच पाहिलं की एस बी आय कंपनीच्या माध्यमातून लातूरमध्ये पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीस दोन हजार खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जवळपास एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज को केले होते आणि या एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांपैकी चौतीस पस्तीस हजार शेतकऱ्यांनी पेरणी झालेले अर्ज होते. त्यामुळे त्या त्या शेतकऱ्यांना त्याच वेळी मदत देण्यात आलेली होती, अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला दिलेली आहे. याच्यानंतर आपण जर पाहिलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून दुसरी एक अपडेट आकडेवारी आलेली होती समोर, ज्यामध्ये एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे पीक विमा अर्ज मंजूर केले होते. त्या शेतकऱ्यांना सात हजार चारशे कोटी रुपयाची रक्कम मंजूर केली होती आणि त्या रकमेपैकी बऱ्याचशा रकमेचं वाटप बाकी होतं, परंतु ते वाटप तसंच बाकी राहिलं. परंतु आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून सुद्धा शासनाचं राज्य हिस्सा अनुदान डबल जे काही येणं होतं ते यायचं राहिलेलं होतं. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीला शासनाने एक हजार नऊशे कोटी रुपयाचं अनुदान दिलं होतं, ज्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याला याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झालं. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर उर्वरितही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप बाकी होता, परंतु राज्य शासनाचं जे काही राज्य हिस्सा अनुदान होतं उर्वरित ते अद्यापही विमा कंपन्यांना न मिळाल्यामुळे ह्या पीक विमा वाटप व्हायचं बाकी राहिले, असे विमा कंपन्यांच्या माध्यमातून कृषी विभागाला माहिती देण्यात आलेली आहे. असं विमा कंपन्यांच्या माध्यमातून कारण लावण्यात आलेलं आहे. परंतु राज्य हिस्सा अनुदान आता लवकरच येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि राज्य हिस्सा अनुदान आल्यावर या राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये राज्यातला कोणताही जिल्हा राहणार नाही, ज्याच्यामध्ये राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असेल, क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं असेल, त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये सगळे जिल्हे मी तुम्हाला सांगतोय, सगळ्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहितीसुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता बघण्यासारखं येणाऱ्या आठ दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप होतं आहे का? तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.